आपल्याला मनाची शांतता हवी असेल तर आपण कुठेतरी त्या मनाला शांत करण्यासाठी तिथं आपल्याला कुठेतरी फोकस होणं गरजेचं असतं आणि तो फोकस मिळवण्यासाठी किंवा तिथं कुठेतरी स्टेबल राहण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर ह्याच गोष्टी बऱ्याच लोकांमध्ये संभ्रम असतो की आपण मेडिटेशनला बसलं पाहिजे किंवा ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजे, परंतु त्या गोष्टी करण्यासाठी जर आपल्याला मन तिथं फोकस करता येत नसेल तर तिथं मात्र सगळ्या गोष्टी विस्कटून जातात किंवा त्या निष्कामी होत असतात. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. तर आजचा व्हिडिओ आपला असा आहे की आपण गेल्या बऱ्याच दिवसापासून आपण हिप्नोसिस जाणून घेत आहोत किंवा आपण मानसिक आरोग्यावर चर्चा करत आहोत. तर तसंच आजचा विषय असा आहे की आपण हिप्नोथेरपी तर आधी बऱ्याच दोन तीन मी पार्टमध्ये हिप्नोथेरपीचं बरेच व्हिडिओ शेअर केले आहेत, ते आधी आवर्जून बघावं. परंतु बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे की अडचणी आहेत की आम्हाला फोकस करता येत नाही, तर फोकस करण्यासाठी काय करावं हा एक खूप मोठा प्रश्न असतो. फोकस होण्यासाठी आता बरेच आपल्यालासुद्धा माहिती असेल, बरंच आज कंटेंट अवेलेबल असेलच किंवा आहे. तर आपण हिप्नोसिसला बऱ्याच दिवसापासून जाणून घेत आहोत, परंतु हिप्नोसिस हे डायरेक्टली होतं का किंवा डायरेक्टली करता येईल का हा खूप मोठा प्रश्न असतो. कारण हिप्नोसिस जर तुम्हाला प्रॉपर शिकून घ्यायचं असेल, करून घ्यायचं असेल तर त्याची एक काही प्रोसेस असतात, तर आपण ह्या गोष्टी अंमलात आणू शकतो. आणि बरेच लोक आहेत की ते ट्रायसुद्धा करतात, बरेच यूट्यूबला बघून काही हिप्नोसिस शिकून घेत असतात किंवा स्वतःवर ते सेशन अप्लाय करत असतात किंवा मग बऱ्याच गोष्टी असतात. परंतु माझं एक आवर्जून रिक्वेस्ट आहे, तुम्ही असा कुठल्याही गोष्टी डायरेक्टली स्वतःवर अप्लाय करू नका. त्याचं काही रिसर्च प्रोसेस जाणून घ्या, त्या त्या गोष्टींशी त्या त्या लोकांशी तुम्ही ते आधी समजून घ्या. मग ते त्यात ते एक्सपर्ट असतील किंवा इतर कोणी सायकोलॉजिकल तुमचे इश्यू असेल तर सायकोलॉजिस्टला तुम्ही त्या जाणून घ्या किंवा काउन्सिलरशी या गोष्टी चर्चा करून घ्या, तर या गोष्टी अप्लाय करा. तर हिप्नोथेरपी शिकण्याआधी मात्र तुम्हाला जर खरंच हिप्नोथेरपी शिकायची असेल तर तुम्ही आमच्याशीसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात, कारण आमचेसुद्धा अशा ट्रेनिंग चालूच असतात हिप्नोथेरपीसाठी, तर नक्की तुम्ही आमच्याशीसुद्धा जॉईन होऊ शकता. तर आपला विषय असा आहे की आपण म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतच आहे, तसं काही प्रश्नच उरत नाही, त्या माध्यमातूनही तुम्ही शिकतच आहात आणि तुम्हाला त्यातनं नॉलेज भरपूर. प्रयत्न चालूच आहे की तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा हिप्नोथेरपी कशी स्वतःमध्ये अंमलात आणू शकतो किंवा याचा आपण फायदा कसा करून घेऊ शकतो. परंतु हिप्नोथेरपी किंवा सेल्फ हिप्नोसिस करून घेण्याआधी आपल्याला काही गोष्टींचं प्रिपरेशन असणं गरजेचं असतं. जसं मी बऱ्याचदा म्हणतो की काही गोष्टी आपल्याला नवीन करायच्या असेल, नवीन शिकून घ्यायचं असेल, तिथं मात्र आपलं प्रिपरेशन होणं गरजेचं असतं. मग तुम्ही साधं मेडिटेशनचं जरी तुम्ही सत्र चालू केलं असेल ना, तर मेडिटेशन होण्यासाठी आपल्याला फोकस कॉन्स्टंट असणं गरजेचं असतं. मग ते मेडिटेशनसाठी आपली कुठली प्रोसेस अप्लाय करतो आपण, तर त्या ब्रिदिंगवर फोकस करणं हे आपल्याला काय करतं कॉन्स्टंट ठेवण्यासाठी. मग तसंच आपल्याला सेल्फ हिप्नोसिसमध्ये फोकस आणण्यासाठी आपली पण काहीतरी एक सेल्फ प्रोसेस असते, एक हिलिंग असते, आपल्याला ती वाढवायची असते. तर त्यासाठी मात्र आपल्याला हिप्नोसिसच्या आधी म्हणजे त्राटक हा खूप महत्त्वपूर्ण पार्ट असतो की त्राटक आपल्याला आधी बेसिकसाठी शिकवला जात असतो. तर त्राटक म्हणजे काय की एखाद्या गोष्टीला टक लावून बघणं, डोळ्यांनी ऑब्झर्व करणं, त्याला म्हणतो आपण त्राटक. तर ह्या ते त्राटकचे तुम्हाला माहिती असेल बरेचसे फायदेसुद्धा आहेत. ज्यांची दृष्टी कमजोर असेल त्यांना चष्मासुद्धा त्यांचा कमी होत असतो आणि त्यांची दृष्टीचा जो नेत्रबिंदू आहे तो चांगला होण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. परंतु याचे दुष्परिणामसुद्धा होत असतात त्राटकमध्ये, हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर मग त्राटकमध्ये असं काय होतं की त्राटक ही बुद्धकालीन आहे, कारण त्राटक सुरुवातीला जे आलं ना तर ते एक उपासना म्हणून आलेलं आहे. त्राटकची उपासना करतात. तर त्राटकमध्ये अनेक प्रकार आहेत, जसे की एक bindu tratak आहे, jyoti tratak आहे, mirror tratak आहे, प्रतिमा त्राटक म्हणजे त्याला प्रतिबिंब म्हणजे मूर्ती त्राटक म्हणतो त्याला, ते आहे. तर असे surya tratak, चंद्र त्राटक असे बरेचसे त्राटकाचे प्रकार आहेत. जवळजवळ 6-7 प्रकार आपण बघू शकतो. पण सर्वात महत्त्वाचे जे त्राटकचा प्रकार जो आपल्याला इम्पॉर्टंट असतो सर्वसाधारण लोकांसाठी किंवा फोकस वाढवण्यासाठी, आता ह्या गोष्टीने काय होतं, एक तर आपलं म्हणजे सायंटिफिकली आपण त्याच्या दृष्टीने पण तो आपल्यासाठी चांगला आहे किंवा आपल्या IQ level वाढण्यासाठी पण तो चांगला आहे किंवा आपलं ब्रेनचा डेव्हलपमेंटसाठी म्हणजे आपली जे पिट्युटरी ग्लँड असते ज्याला आपण मिड ब्रेन ज्याला म्हणतो किंवा आपला थर्ड I जो असतो त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी सुद्धा आपण त्राटकचा फायदा करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने त्राटकचे बेनिफिट्स आपल्याला आहेत. परंतु ह्याच्या पलीकडे सुद्धा त्राटकचे फायदे अनेक आहेत, ज्याला आध्यात्मिक दृष्टीने जर त्याला प्रोग्रेस करायचं असेल किंवा आध्यात्मिक दृष्टीवर काही स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करायचे असेल ना तर त्राटक खूप महत्त्वपूर्ण असतो. मग त्या त्या लेवलला त्या गोष्टी कराव्या लागतात. ह्या गोष्टी अजून पुढे खूप आहेत, परंतु आपण जर सुरुवातीला जर काही गोष्टी आपल्यामध्ये सेल्फसाठी वाढून घ्यायचं असेल, फोकस करून घेण्यासाठी असेल, तर आपण माझं सुरुवातीला एकच तुम्हाला सांगणं असेल की तुम्ही bindu tratak करायला घ्या. बिंदू त्राटकसाठी काय असतं की बिंदू त्राटकमध्ये आपलं मन फोकस करण्याचा आपला एकच उद्देश ठेवायचा आहे की त्या त्या म्हणजे तुम्ही मग समजा आता हा एक पेपर आहे आणि ह्या पेपरवरती असा एक काळा डॉट म्हणजे तुम्ही पेपर असतो ना ब्लॅक कलरचा पेपर असं कट करून साधारणतः 1 सेंटीमीटरचा असा कट करून त्याला असं लावा. हा तर हा मी असं पेन्सिलने ड्रॉ केला आहे, पण तुम्ही असा 8 बाय 8चा एक व्हाईट पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती असा एक बिंदू बनवायचा ब्लॅक कलरचा पेपर कटिंग करून किंवा ब्लॅक कलरने असं तुम्ही तिथं ड्रॉ करूनसुद्धा करू शकता. आणि तो आपल्या समोर म्हणजे असं 3 फूट इंच अंतरावर आपण असं त्याला बसून समोरासमोर त्याला बघू शकतो. म्हणजे आपल्या नजरेचा अगदी सरळ रेषेखाली तो पेपर धरायचा आहे, म्हणजे लावायचा किंवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही भिंतीला स्टिक करून ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने काय करायचं त्याला, तर ह्या पेपरला फक्त असं काय करायचं आहे, असं काही अंतरावर म्हणजे चिटकवलं आहे तर त्याला ऑब्झर्व करायचं आहे. हळूहळू काय होईल, तुमची फोकस वाढण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि मग ज्या ज्या वेळी तुमचं हे साधना हळूहळू वाढत जाईल तसं तसं तुम्हाला या गोष्टींमध्ये चेंजेस जाणवायला येईल. हळूहळू काय होईल, तो पेपर पूर्णपणे तुम्हाला जो डॉट आहे ना तो हळूहळू ब्लँक म्हणजे दिसणार नाही, फक्त तिथं काय कलरफुल त्याचा ओरा. सुरुवातीला काय होतं की तो डॉट हळूहळू छोटा छोटा होत जातो आणि त्याचा आजूबाजूला असं कलरफुल ओरा त्याचा दिसायला लागतो, म्हणजे व्हाईट असेल मग नंतर कलरफुल, मग हळूहळू तो नाहीसा नाहीसा, म्हणजे हे लेवल वाईज ते हळूहळू तुमची जशी जशी प्रोग्रेस या मेडिटेशनमध्ये किंवा या साधनेमध्ये होईल तसं तसं तुम्हाला त्याचे प्रोग्रेस जाणवायला येईल. फक्त तिथं काय करायचं असतं की आपल्याला फक्त तिथं फोकस करायचा, पण विचारांवर तिथं ताबा ठेवायचा आहे. एका बाजूला आपलं मन पळतं, एका बाजूला विचार पळतात, तर तिथं आपल्याला ते थोडंसं थांबवायचं आहे, डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही. तिथं आपला फोकस फक्त काय बिंदूकडे असू द्यायचा आहे, तर तुमचं ते फोकस होईल. आणि यामुळे काय होईल, तुमचं मनाची शांतता वाढण्यामध्ये तुम्हाला नक्कीच तुम्ही ह्या बिंदू त्राटकचा तुम्हाला फायदा होईल. आणि प्लस म्हणजे तुमचा आध्यात्मिकता होणारच, परंतु तुम्ही स्वतःवर तुमच्या विचारांवर कंट्रोल करायला लागाल ह्या एक्सरसाइजमुळे. हे खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या ज्या वेळेस मुलांना वाटतं की आमचा प्रोग्रेस होत नाही आहे किंवा आमचा focus होत नाही, तर तुम्ही नक्कीच बिंदू त्राटकचा आवर्जून सराव करा, तर नक्कीच हे युजफुल आहे, चांगलं आहे. आणि नंतर मग जे येतात ॲडव्हान्समध्ये जे आम्ही शिकवतो ते म्हणजे मग jyoti tratak. jyoti tratak ते आपला आध्यात्मिक प्रोग्रेस चांगले होते, आपला थर्ड I लवकर ॲक्टिव्ह होतो. पण ते जर तुम्ही करायला घेत असाल तर सर्वसाधारण छोटंसं आपली पंती असते किंवा आपण देवाराजवळ जो दिवा लावतो त्याचा, किंवा बऱ्याच जण कॅन्डल्स यूज करतात, पण कॅन्डलचा यूज करू नका, कारण त्याच्यामध्ये ते काय रसायन ऑइल असतं ते स्प्रेड होतं आणि आपल्या डोळ्यांना ते धुरेमुळे थोडा त्रास होऊ शकतो. तर आपलं साजूक तुपातला दिवा घ्या किंवा तिळाचा तेलातला दिवा घ्या, त्याला समोर ठेवा, सेम प्रोसेस 3 फूट अंतरावर असं ठेवा आणि त्याला ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न करा. तर हा झाला आपला jyoti tratak. तर याला खूप जास्त वेळ धरायचा आणि कुठलंही त्राटकची साधना सुरुवात तुम्ही बिंदू त्राटकनेच करा, फक्त 1-2 मिनिटांनी सुरुवात करायची आहे. मग तुम्ही हळूहळू त्याचा कालावधी 5 मिनटं फक्त 10 मिनटंपर्यंत करायचा आहे, कारण 10 ते 15 मिनटाचा तुम्ही अजिबात त्याचा जास्त वेळ घेऊ नका, तर तुमच्या डोळ्याला याला त्रास होईल. आणि याचं प्रिपरेशन करताना तुम्ही काय करायचं आहे, आधी तुम्ही आधीच पाण्याचं ग्लास भरून ठेवा किंवा रुमाल नॅपकिन तुमच्या जवळ ठेवा, त्याला थोडंसं डीप करा रुमालला आणि नंतर हळूवारपणे तुमच्या डोळ्यांवर ठेवा, म्हणजे तुमच्या डोळ्यांना तो थंडावा येईल. कारण बऱ्याच वेळ आपण तो ताण देऊन तो डोळ्यांवर बघत असतो, त्यामुळे आपल्या डोळ्यांवर ताण येत असतो. तर तिथं कुठेतरी त्यांना थोडंसं गार करण्याचं किंवा थंडावा मिळण्यासाठी त्यांना ही प्रक्रिया करा. तर ही एक काळजी तुम्ही नक्कीच घ्या. पण जास्त जर डोळ्यातनं पाणी येत असेल किंवा जास्त डोळे ताणून ताणून बघत असाल तर तिथं मात्र थोडंसं थांबा, थोडंसं तुम्ही तुमचे डोळे थोडेसे मिटा आणि पुन्हा उघडा आणि मग पुन्हा ही प्रोसेस सुरू करा. कारण सुरुवातीला फक्त 1-2 मिनिट किंवा सेकंदापासून सुरुवात करू शकतात आणि हळूहळू ही प्रोसेस तुम्ही वाढवू शकतात. आणि नंतर येतं आपलं झालं आता bindu tratak, surya tratak, नंतर येतं mirror tratak. Mirror त्राटकमध्ये काय असतं की प्रतिमा आपण स्वतःची बघतो त्या मिररमध्ये, तो मिरर फार वेगळा असतो आणि ही खूप आध्यात्मिक गोष्टी आहे स्वतःला स्वतःसाठी बघण्यासाठी. म्हणजे आम्ही सहसा सजेस्ट नाही करत लोकांना, कारण या खूप अवघड असतात आणि तो आरसा जो मिरर असतो ना तो सुद्धा वेगळाच ठेवावा लागतो आपल्याला. त्याचं खूप म्हणजे नियम असतात, तो वेगळाच एका रेशमी कपड्यामध्ये, लाल कपड्यामध्ये किंवा ऑरेंज कपड्यामध्ये, म्हणजे जसं आपण देवाची पोथी आपण ठेवतो तशा पद्धतीने ते बांधून ठेवावं लागतं. त्याची काळजी घेणं गरजेचं असतं, कारण त्याच्यामध्ये ती एवढी हिलिंग आलेली असते, एवढी ताकद आलेली असते की ते एखाद्या व्यक्तीला आपण चांगल्या करण्यासाठी किंवा म्हणजे काही लोकं वशीकरण करण्यासाठी तो वापरतात. म्हणजे असं बऱ्याच काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टीसाठी वापर करावा असं माझं आवर्जून मत आहे. परंतु हे सहसा कोणी करत नाही, कारण आम्हीसुद्धा फक्त bindu tratak, jyoti tratak, surya tratak, चंद्र त्राटक एवढंच आपण चांगल्या पद्धतीने जे आपल्याला चांगलं आहेत, एक सर्वसाधारण लाईफ आपण जगतो त्यासाठी खूप युजफुल आहे. तर एवढंच मात्र तुम्ही करू शकता आणि करा. आवर्जून तुमचा फोकस वाढेल, तुमचं माइंड स्टेबल राहण्यासाठी होईल. आणि ह्यानंतर मग तुम्ही बाकी तुमचं मेडिटेशन असेल, मग तुमचं सेवन चक्र बॅलन्स असेल, तर ह्या ह्या गोष्टी हळूहळू तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने हे त्राटक होतं आणि ते तुम्हाला सांगायचं होतं. तर नक्की तुम्हाला हा त्राटकचा विषय तुम्हाला आवडला असेल, कारण अजून हा त्राटक विषय फार डीपली आहे, त्यामुळे आपण एवढं सगळं डीपली नाही शिकू शकत. फक्त तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न केला की त्राटकने काय होतं किंवा त्याचे दुष्परिणाम काय होतात किंवा आपण कोणतं त्राटक करावं हे तुम्हाला कदाचित ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल की त्राटक करताना फक्त bindu tratak आणि jyoti tratak आपल्यासाठी चांगलं आहे, पण सर्वात महत्त्वाचं जे आहे आपल्याला ते बिंदू त्राटकनेच करायचं आहे सुरुवात. तर ती पण फक्त 5 ते 10 मिनटं आपलं त्याचा कालावधी ठेवायचा आहे, त्यापेक्षा जास्त ठेवू नये, याची दक्षता आवर्जून घ्यावी. तर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच युजफुल वाटला असेल, चांगला वाटला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे अजून काही ह्या रिलेटेड काही कमेंट्स असतील किंवा काही विषय तुम्हाला हवे असेल तर नक्की आवर्जून विचारा. मी नक्की तुम्हाला त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.